शेतीविषयक मार्गदर्शन सोहळा. प्रिय शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणास कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्याला शेतीविषयक मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याला कापूस पिकावर होत असलेला अतिरिक्त खर्च कमी करण्यासाठी, आपण पिकवलेला माल योग्य दरात कसा विकावा किंवा त्याची साठवणूक कशा प्रकारे करावी इत्यादी बाबतचे मार्गदर्शन करण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या विशेष सहकार्याने विशेष कृषीतज्ञ माननीय DN Mohite sir, विभागीय समन्वयक पाणी फाउंडेशन प्रल्हादजी अडसूळ सर आपल्याला शेतीविषयक मार्गदर्शनासाठी येणार आहेत. तरी आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. कार्यक्रमाचा दिनांक आहे 8 डिसेंबर, वार रविवार, संध्याकाळी 4 वाजता. कार्यक्रमाचं स्थळ आहे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, लिहा बुद्रुक. कार्यक्रमादरम्यान येणारे मार्गदर्शनाचे ठळक मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. पेरणीपूर्व मशागत कशी करावी? जमिनीची सुपीकता वाढवणे गरजेचे आहे का? त्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत? माती परीक्षण करणे गरजेचे आहे का? त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो? बियाणे निवड कशी करावी? निवड करताना कोणकोणती काळजी घ्यावी? बियाण्याला PSB, KMB, Azotobacter, Trichoderma यांचा वापर जैविक बीज प्रक्रियेसाठी केला पाहिजे का आणि कशा पद्धतीने केला पाहिजे? पेरणी करताना बेसल डोस, माती परीक्षणाच्या शिफारसीचा काय फायदा होतो? अशा अनेक मुद्द्यांवरती महत्त्वपूर्ण मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन कार्यक्रमाचे आयोजक महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी गट, लिहा बुद्रुक यांच्या वतीने करण्यात येत आहे. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.